महाराज की गाथा है, जो नदी में डुबोई गई थी वो सही में तर रही थी, तैर कर ऊपर आई है। इस बात में कुछ सच्चाई है?
तू नकोस, मी तुझ्या पाठीशी है. झूठे बाबा थे.
श्याम मानव यांनी सनातन हिंदू धर्माचा काय अभ्यास केलाय? चार वेद आहेत, अठरा पुराण आहेत, एकशे आठ उपनिषद आहेत, दोन महाकाव्य आहेत, सहा दर्शनशास्त्र आहेत. यातला कोणता अभ्यास त्यांनी केलाय? हिंदू धर्मशास्त्रातले जे कर्मकांड आहेत त्यातलं कोणतं विधिविधान त्यांना माहीत आहे? आमच्या साधू संतांची बदनामी करण्याआधी साधना काय असते, साधनाचे काय अंग आहेत, अष्टांग योग काय, त्याचा मार्ग काय आहे आणि साधक साधकानं ती साधना साध्य केल्याच्या नंतर मग दिव्य दृष्टी कशी प्राप्त होते, या सगळ्या अध्यात्मातल्या वेगवेगळ्या क्रमवार गोष्टी आहेत. याचं कोणतंही अध्ययन न करता एका ठिकाणी श्याम मानव आमच्या साधू संतांची बदनामी करतील आणि लगेच ताबडतोब भारत जोडो राहुल गांधीच्या यात्रेत जातील. याचा अर्थ काय? याचा अर्थ स्पष्ट आहे की श्याम मानव हे राहुल गांधींची काँग्रेस पक्षाची स्क्रिप्ट त्यांच्या मुखातून वदवली जाते.